New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
चौंडेश्वरी सहकारी सूतगिरणी अडचणीतून मार्ग काढत चांगल्या पद्धतीने चालवत असून सूत दराचा फरक सभासदांना शंभर रुपये प्रमाणे दिला जाणार असल्याची घोषणा चेअरमन संजय कांबळे यांनी वार्षिक सभेत दिली. संस्थेची तेहतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा मिल साईटवर खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी चौंडेश्वरी देवीच्या प्रतिमेचे पूजन झाले, तर स्वागत संचालक विजय मुसळे यांनी केले. प्रास्ताविक करताना चेअरमन संजय कांबळे म्हणाले, सूतगिरणीत सत्ता आल्यापासून मशिनरीचा वापर सत्त्याण्णव टक्के केला जात आहे. कापसाचा व सुताचा उच्च दर्जा ठेवल्यामुळे इचलकरंजीसह अन्य केंद्रात चांगली मागणी आहे. सध्या चौंडेश्वरी या ब्रँडने सूत विक्री होत आहे, असा दावाही केला. चेअरमन म्हणाले, एन सी डी सीचे संस्थेने घेतलेले कर्ज थकीत होते. ती व्याज आणि हप्त्यासह सतरा कोटी तीस लाख रुपये भरून पूर्ववत करून घेतली आहे. कोष्टी समाजाच्या पुढाकाराने सुरू असलेल्या या सूतगिरणीत आमचे काही चुकत असेल तर जरूर सूचना करा, पण परस्पर चर्चा आणि तक्रारी करू नका, असे आवाहनही केले. यावेळी नोटीस वाचन, विषय पत्रिका व उपविधी दुरुस्तीचे वाचन कार्यकारी संचालक मानतेश महाजन यांनी केले. सर्व विषय एकमताने मंजूर झाले. वार्षिक सभेत संचालक डॉक्टर गोविंद ढवळे, महेश सातपुते, विलास ढवळे, कोष्टी समाजाचे शहर अध्यक्ष विश्वनाथ मुसळे, विलास पाडेळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संचालक कुमार कबाडे यांनी आभार मानले. वार्षिक सभेत विविध मान्यवरांचा त्यांच्या यशाबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीकांत हजारे, गजानन होगाडे, महेश सातपुते, शिरीष कांबळे, मनोहर मुसळे, गजानन खारगे, राजेंद्र बिद्रे, डॉक्टर विलास खिलारे, गंगाधर तोडकर, सौ सुवर्णा सातपुते, सौ ज्योती वरुटे आदी हजर होते.